सौभाग्यवती मनपेताई आपल्या नेतृत्वामध्ये ह्या ह्या नगरपालिकेची कारकीर्द जोरात होणार आहे, त्याच्यामध्ये माझ्या मनामध्ये बिलकुल शंका त्या ठिकाणी नक्कीच होईल. पण काही गोष्टीचा उल्लेख करणं गरजेचं आहे, काही गोष्टी विषय आपल्या पुढे मांडणं गरजेचंच आहे. ओझरचा उल्लेख माझ्या अगोदरच्या वक्त्यांनी नक्कीच केला, सौभाग्यवती मनपेतांनी आपल्या भाषणात केला, मनोहर रोगी आपण सुद्धा आपल्या भाषणात त्याचा उल्लेख केला आणि तो मला सुद्धा करणं गरजेचं आहे. कारण दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस जिल्ह्याचे पालकमंत्री त्यावेळेचे आधी तेच दरवेळेस कळमेश्वरला यायचं, नगरपालिकेमध्ये बैठक घ्यायची आणि मोठा घोषणा करायची, या शहराची पिण्याच्या पाण्याची योजना आता लवकरच पूर्ण होणार, कोराडीवरून पाणी आणणार म्हणून. आणि पहिले त्या महादुलाला कोराडीलाच तर पाणी पुरव, मग इकडे जो कळमेश्वर एवढं काय का त्या ठिकाणी. पण वर्तमानपत्रामध्ये रोज फोटो, हल्लीकडे वर्तमानपत्र आपल्याला माहितच आहे, टेलिव्हिजन वर्तमानपत्र, ते म्हणते सरकारला म्हणाव की हमारा फोटो छपने का दूसरे का नहीं छपने का, टाका एखादं वर्तमानपत्र दुसरी छापली बिलकुल टाकणार. खरं म्हणजे मला त्या सगळ्या वर्तमानपत्राच्या मालकाला, पत्रकाराला नाही, त्याचे बिचारे पगारी माणूस, पण वर्तमानपत्राच्या सगळ्या मालकाला म्हणतो की कधीतरी तुम्ही तुमच्या वर्तमानपत्राच्या मालकांनी त्याच्या ऑफिसमध्ये बसले असताना हे वर्तमानपत्राची प्रथा परंपरा आणि पावित्र्य उंचाई ज्या महात्मा ज्योतिबा फुलेंनी राबवली ब्रिटिशांच्या विरोधात, त्याचं कुठेतरी अध्ययन करा ना, बसा जरा समजून घ्या विषय. अरे जो माणूस निव्वळ लोककल्याण, लोकांची हिंमत वाढली पाहिजे म्हणून या देशामध्ये चार हजार किलोमीटर चालतो राहुल गांधी, त्या माणसाचे तुम्ही एक फोटो छापत नाही आणि त्या ठिकाणी नाही त्या गोष्टी रोज छापत राहते. शाहरुख खानच्या पोरांना काय केलं, त्याचे फोटोच फोटो छापत राहते. असं वर्तमानपत्र आजकाल निघालेलं आहे. हा देश आणि देशाचे विचारधारा, मी तर म्हणेन की या निवडणुकीच्या माध्यमातून दोन फ्रंटवर आपल्याला लढाई लढायची आहे, एक वैचारिक आणि दुसरं विकासाच्या दृष्टिकोनातून. मी जिल्ह्याच्या पालकमंत्र्याला आणि राज्याच्या मुख्यमंत्र्याला, जो सुदैवानं नागपूरलाच आहे, त्याला विचारतो, मला ह्या कळमेश्वर शहरामध्ये तुम्ही जसं निवडणुकीचे भाषण केलं तसं तुम्ही एकदा या, एकदा. आणि या शहरामध्ये नितांत गरजेचा जो विषय आहे पिण्याच्या पाण्याची योजना, त्या योजनेचा लेखाजोखा आमच्या पुढे तारीखवार ठेवा, कागदवार त्या ठिकाणी ठेवला पाहिजे. लोकांना सांगा की तुम्ही त्या ठिकाणी नळ योजना दोन हजार बावीस पासून तुम्ही बंद का ठेवली, का पैसे दिले नाही? पत्रकार बंधूंना मी सगळ्यांना सांगतो, या जिल्ह्यामध्ये जल जीवन मिशनच्या अंतर्गत जिल्हा परिषद आपल्यापाशी असताना आपण या जिल्ह्यामध्ये बावीसशे गावापैकी आपण एकोणीसशे गावामध्ये नळ योजना त्या ठिकाणी नवीन दिल्या. आता सगळ्या नळ योजना अर्धवट उभ्या आहे, कारण ह्या जिल्ह्यामध्ये जल जीवन मिशनचे ह्या ह्या महाराष्ट्र सरकारनं शंभर कोटी रुपये काट ठेकेदारांचे थकीत करून ठेवलेले आहे. कारण मराठा गुरुजी आपण सांगता तसंच नाही.
लाईव्ह चालू आहे.
समजा एका तुमच्या कळमेश्वर शहराच्या पिण्याच्या पाण्यात त्याला खोके किती पाहिजे तर माहित नाही, आणि त्या शंभर कोटीचे खोके किती असेल मलाही त्या ठिकाणी माहित नाही, कारण सरकारच खोक्याचं आहे.
लाईव्ह लाईव्ह आहे माझं.
आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की पन्नास खोके एक जमवतो असं आहे सरकार. हे सरकार निवडून आलेलं सरकार नाही, हे सरकार बैमानीने आलाय, लोकशाहीची हत्या करून निवडून आलेलं सरकार त्या ठिकाणी नाही. या शहराच्या विकासासाठी ते बोलतात, या सरकारच्या विकास, ह्या शहराच्या विकास संबंधी भारतीय जनता पार्टीने विचारतो, या शहरामध्ये सरजी तुम्हाला माहिती आहे, सभागृह मंडपात तुम्हाला माहिती आहे की शाळा नगरपालिकेच्या शाळेची इमारत तयार झाली, पण तिथे गोर गरिबाचे मुलं बसण्यासाठी डेस्क बेंचेस नव्हते. मी राज्याचा मंत्री होतो त्यावेळेस ताबडतोब कोरोना असताना फाईल काढली, पूर्ण ठराव केला आणि डेस्क बेंच सत्तर लाख रुपये त्या ठिकाणी मंजूर केले. मंजूर करून वर्क ऑर्डर द्यायची वेळ आली, तेव्हाच आमचं सरकार पडलं. तर बीजेपीच्या लोकांनी पहिले काय केलं, पहिले ते त्या ठिकाणी बेंचेस द्यायचे थांबवले. एकदा गेलो मी, म्हणजे काही जनाची मनाची वाटते का रे म्हटलं, अरे डेस्क बेंचवर सुनील केदार नाही बसणार, सौभाग्य मनपेताई बसणार नाहीये, त्या डेस्क बेंचवर गोर गरिबाचे मुलं बसणार आहे, जे हाताला रूप पाण्यात खातात आणि त्या लोकांचे मुलं शिक्षण घेणार ते बसणार आहे, ते तुम्ही करा. कोर्टात गेलो, कोणा पाहिजे असेल तर त्या कोर्टाचे मी ऑर्डर आणून दाखवतो तुम्हाला. हायकोर्टात गेलो आम्ही आणि तेव्हा कुठं ते ते सत्तर लाख रुपये मंजूर झाले. बिचारी ती त्या शाळेची मुख्याध्यापिका मला हळूच भेटायला आली, आभार म्हणाले, म्हणे साहेब मी इथे आली कळू देऊ नका रे, तर माझी नोकरी जाईल म्हणे. अशी त्या ठिकाणी भीती लावून टाकली. पण आज आम्हाला समाधान आहे, सौभाग्य म्हणते त्याला आम्हाला दोघांना समाधान आहे की आम्ही आमच्या कृतीनं आणि संविधानात दिलेल्या अधिकारातनं आम्ही ते गोर गरिबाचे मुलं त्या डेस्क बेंचवर बसायसाठी आम्ही आमचं कर्तव्य त्या ठिकाणी पार पडले. समाधान आमच्या मनामध्ये त्या ठिकाणी बंधू.
या शहरामध्ये विकासाचा विषय घ्या, खूप गोष्टी करा मोठ्यानं. चला एकेका नगरपालिकेमध्ये चला, कुठल्या नगरपालिकेमध्ये अशा प्रकारचं तुमचं प्ले ग्राउंड उभा आहे त्या ठिकाणी एखाद्या सांगा. प्ले ग्राउंड पहा, तुमचं कळमेश्वर नगरपालिकेचं प्ले ग्राउंड हा नागपूरच्या कलेक्टरला त्याच्या अधिकारावाणीमध्ये समजा क्रिकेटचे मॅचेस घ्यायचे असेल तुमच्या कळमेश्वरला येते की नाही ते विचारले गेले. कळमेश्वरला प्ले ग्राउंड आज असं प्ले ग्राउंड त्या ठिकाणी आपण ती व्यवस्था करण्याचा प्रयत्न केला. आपला अधिकार होता, आपलं कर्तव्य त्या ठिकाणी बसवलं. एकदा साडेतीन कोटी रुपये रस्त्यासाठी आले, आम्ही बसलो त्या ठिकाणी सौभाग्यवती म्हणतो तर आम्ही बसत चर्चा करत गेलो आणि नेमकं साडेतीन कोटी रुपये कुठे खर्च आहे मी मंत्री असताना आम्ही दोघांनी एक मत केलं आणि सांगितलं की साडेतीन कोटी रुपये आपल्या रस्त्याचे जे आलेले आहेत हे आपण मेन रोडवर न खर्च करता का गोर गरिबाच्या घरापर्यंत रस्ता जो जातो ते केले पाहिजे. तर त्या गरिबाचे मुलं संध्याकाळी पावसात उन्हात शाळेत जातात, फिरतात, त्यांच्या पायाला इजा झाली नाही पाहिजे. तो विचार करून आम्ही ते सगळे ते सगळे पैसे त्या त्या ठिकाणी स्लम्स मध्ये पैसे काढले बंद आणि मग त्या ठिकाणी मेन रोडवर दुसरे पैसे आले. ही भूमिका आमची. हे बीजेपीचे लोक मार कसा कोरडा केला त्याला, त्याचे भाषण ऐकायचे पण प्रचार सगळीकडे फिरा लागून राहिलेला आहे. जिल्ह्यामध्ये सत्तावीस तारखेला निवडणूक असल्यामुळे वेळ नाही, पण हे झालं तर त्याचे भाषण ऐकून ते नक्की त्याचे भाषण ऐका. भारतीय जनता पार्टीच्या लोकांना विचारतो, त्या जिल्ह्यामध्ये तुम्ही त्या ठिकाणी राज्यामध्ये तुम्ही जे शिक्षणाचं वाटोळं केलं त्याचा हिशोब द्या आम्हाला. त्या जिल्ह्यामध्ये शालार्थ आयडीचा हिशोब आज आम्हाला सुशिक्षित लोकांना पाहिजे तुमच्याकडनं. आज आमचे मुलं, गोर गरिबाचे मुलं, आमचे गोर गरिबाचे डीएड बीएड झालेले आहे, त्यांना नोकऱ्या लागत नाही. आणि तुमच्या ज्या शाळा आहे त्या शाळेमध्ये मॅट्रिक फेल वाल्याला शिक्षकाच्या नोकऱ्या कशा लागतात त्याचं उत्तर आम्हाला तुमच्याकडून पाहिजे. त्या ठिकाणी उत्तर द्या, आम्हाला उत्तर तुमच्याकडून पाहिजे, त्याचं बोलणार नाही. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की सीएसआर मध्ये काय काम करून न्यायचं, तर सीएसआर मधून आपण काम करून घ्यायचं. डब्ल्यू सी एल वाल्यांचं ट्रेनिंग इन्स्टिट्यूट उभं करायला सांगितलं, तर महिलांचं ट्रेनिंग इन्स्टिट्यूट उभं आहे मध्ये उभं. आमचा स्वभाव एवढा आहे की आम्ही एखादं काम केलं, आम्ही तिथे रोज वर्तमानपत्रामध्ये फोटो छापत नाही ना पोस्टर बॅनर, कारण आम्ही त्या मानसिकतेचे नाही. तर आम्ही त्या मानसिकतेचे आहे की संविधानामध्ये त्याचा उल्लेख आहे की तुम्ही समजा लोकांचं मतदान घेऊन तुमच्यावर समजा अधिकार प्राप्त झाला असेल तर हे काम करत असताना तुम्ही उपकाराची भाषा नाही ठेवली पाहिजे, उपकाराला आवेश नाही आणला पाहिजे, कर्तव्याचा भाव ठेवला पाहिजे. तरच त्या ठिकाणी लोकशाही चलती भूमिका आणि विचारधारा आमची बांधिलकी आहे, म्हणून आम्ही त्या पद्धतीने चालतो. मला नेहमी सांगत असते, सत्ता ही वापरायची असते जनकल्याणासाठी, सत्ता वापरायची असते गोरगरिबाच्या आसुपोसासाठी, सत्ता वापरायची असते लोकांना त्या ठिकाणी राहण्याची माणुसकी व्यवस्था देण्यासाठी असते. सत्ता ही मिळवण्यासाठी नसते, लोकांवर दादागिरी करण्यासाठी नसते, सत्ता ही हार घालून घेण्यासाठी नसते, सत्ता ही वर्तमानपत्रामध्ये फोटो छापण्यासाठी नसते. आणि सत्तेचा उपयोग करून शासनाच्या तिजोरीतून स्वतःचा गवगवा करून घेण्यासाठी असते. शासनाच्या तिजोरीतला एक एक पैसा हा जनकल्याणासाठी वापरला पाहिजे. बंधूंनो, आम्ही एक काम म्हणतो तुम्हाला, आम्ही त्याच्यावर चालतो. विचार करा, मी आज ह्या कळमेश्वर शहरातून सगळ्याला विचारतो, हा कळमेश्वर तालुका कसा म्हटलं तर कापूस आणि संत्रा उत्पादक हा तालुका आहे आपल्या शेतकऱ्यांचा. मी सगळ्या शेतकऱ्याला आवर्जून विचारतो, मला याचं उत्तर दिलं पाहिजे आणि तुम्ही उत्तर द्यालच असा माझा विश्वास तुमच्या प्रती आहे. कारण तुमचं माझं नातं निवडणुकीपुरतं नाही, तुमचं माझं नातं निवडणुकीच्या पुढे सुद्धा आहे. आणि नुसतं आज नाही, हा सुनील केदार जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत तुमचं माझं नातं तसंच टिकून राहणार लक्षात घ्या. दिवस आठवता दिवस मी राज्याचा मंत्री होतो, कोरोना होता, कापूस खरेदी केंद्र सगळे बंद झाले होते. त्यावेळेस आमच्या कापूस उत्पादक शेतकऱ्याला कापूस कुठं विकावा हा प्रश्न निर्माण झाला तरी नव्हता झाला. आणि त्यावेळेस शेतकऱ्याला कापूस आपला अडीच आणि तीन हजार रुपये क्विंटल विकाव, त्या ठिकाणी विनवण्या करून त्या ठिकाणी व्यापाऱ्याला विकायला लागत होता बंधूंनो. आणि त्यावेळेस आम्ही आमची भूमिका पार पाडली. माझ्या घरावर कुठला मोर्चा नव्हता आला कापूस घ्या म्हणून, नाही माझ्याकडे कोणाचा अर्ज आला होता. पण शेतकरी कुटुंबातला मी व्यक्ती आहे, मला इथं दुखते माझ्या शेतकऱ्याचं काही झालं तर आम्ही स्वतः भूमिका घेतली आणि त्यावेळेस शासनाचे कापूस खरेदी केंद्र सुरू केले होते आणि प्रत्येक शेतकऱ्याचा कापूस विकत घेतला होता त्या ठिकाणी हमी भावाना घेतला होता तर तुम्ही मला त्या ठिकाणी हा सुनील केदार कर्तव्य पार पाडला. पण ते करत असताना आम्ही आमचे पोस्टर नाही लावले, आम्ही आमचे हात तुला स्वागत करून घेतले नाही, आम्ही कुठल्या टीव्ही मध्ये इंटरव्ह्यू दिले नाही, कुठले बाईट दिले नाही बंधूंनो. आम्ही आमचं कर्तव्य त्या ठिकाणी पार पाडलं. आज आज विचारतो तुम्हाला मी त्या ठिकाणी, डिसेंबर नोव्हेंबर महिना संपला, कापूस निघाला शेतकऱ्याचा. शासन सांगते हा हमी भाव आहे, मला हात वरती करून सांगा एक तरी शेतकऱ्यांना, कुठल्या शेतकऱ्याचा कापूस आज त्या ठिकाणी हमी भावानं विकत घेतला जाऊन एखाद्याला हात वरती करा, एखादा तरी हात मला पाहिजे. मला चला सोडून द्या काँग्रेसवाले, आम्ही तुम्ही असेल तर बीजेपीच्या लोकांना विचारतो, बीजेपीच्या त्या ठिकाणी असलेल्या शेतकऱ्याला विचारतो, एक त्यांना हात वरती करून सांगा कोणाचा कापूस आज हमी भावानं घेतला चालला हो? घेऊन आले हमी भावाना, सीसीआयचे सेंटर सुरू झाले. अरे त्याच्यावर तुम्ही सीसीआयचे सेंटर सुरू करता, वाटते तेवढे तुम्ही नियम लावून ठेवले. आम्ही एका शेतकऱ्याचा तुम्ही पहिले नोंदणी करा, तुझ्या तुझ्या शेतामध्ये कापूस आहे की नाही म्हणून त्या ठिकाणी वार दिला. आम्ही एका दिवसात कापूस निर्माण होते का? कापूस तर जून जुलैमध्ये पेरा लागते, त्याच्या झाड वेगळं आणलं तर आम्ही नर्सरीतून कोळीच्या त्या उबाळीच्या लावून टाकला, तो पेरा लागतो.
पण एक शब्द बोलला नाही. बीजेपीच्या लोकांनी एकाने तरी कापूसवर बोलला का? नाही. एकाने तरी खताच्या भावाबद्दल.